मंत्री छगन भुजबळांची संक्रांतीच्या वेळेला येवल्यात पतंगबाजी. सर्वांच्याच पतंग आकाशात उंच उडत असून माझीही पतंग आकाशात उडत आहे. निवडणुकीच्या वेळी जे जे पतंग उडवायला येतील त्यांची पतंग कापू, असं वक्तव्य मंत्री छगन भुजबळांनी येवल्यात केले. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस विशाल परदेशी यांच्या निवासस्थानी पतंग उत्सवाचा त्यांनी भरभरून आनंद लुटला. पत्रकारांशी बोलताना भुजबळ म्हणाले, राजकारणात निवडणुकीच्या वेळी माझ्या विरोधात उडणाऱ्यांची पतंग कापू. तसेच या प्रसंगी संक्रांतीच्या भुजबळांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या. मंत्री छगन भुजबळांची संक्रांतीच्या वेळेला येवल्यात पतंगबाजी. सर्वांच्याच पतंग आकाशात उंच उडत असून माझीही पतंग आकाशात उडत आहे. निवडणुकीच्या वेळी जे जे पतंग उडवायला येतील त्यांची पतंग कापू, असं वक्तव्य.
काय सांगाल, आपण आज जी पतंग उडवली आकाशामध्ये, कोणाची पतंग कापली?
असं आहे ना की आता हे पतंग उडवणारे सगळे जे आहेत ना आमचेच माणसं आहेत, त्याच्यामुळे आता कोणाचे पतंग कापणार? सगळ्यांच्याच पतंग ज्या जास्तीत जास्त वरती न्यायचे आहेत, सगळ्यांच्या पतंग वरती जाते, त्याच्यावर माझी पण पतंग वरती जाणार आहे. बाकी जे आहे ज्यांच्या पतंग कापायचे ते राजकारणाच्या निवडणुकीच्या वेळेला बघू कोणाकोणाचे जे पतंग उडवायला येतील काय त्यांच्या कापू.
तर काल आपले सहकारी माणिकराव शिंदे यांनी एक मुलाखत घेऊन सांगितलं की भुजबळांची
ते आमचे नाही, आमचे सगळ्यांचे सहकार्य, सर्व पक्षांचे सहकार्य ते.
भुजबळांची पतंग आम्हीच कापू असं त्यांनी म्हटलं.
हो, आता त्यांनी दोन वेळा माणूस दोन वेळा उभे राहिले का ते आमच्या विरोधात?
एक वेळा एक वेळा.
हा, एक वेळा तुम्ही राहिला तुम्हा आणखीन प्रत्येक वेळेला बाकीचे जे जे माझ्या विरुद्ध उभे राहिले त्यांच्याबरोबर तुम्ही सगळे प्रयत्न केले, पण अयशस्वी ठरला. परत प्रयत्न करा. बाकी प्रॉपर्टी विकतच चाललेला आहात तुम्ही, घेणारे पण या या तुमच्या येवल्यामध्येच आहेत. हा, आणखीन काय करायचं तर करा. या राजकारणामध्ये राहा, उभे राहा म्हणा, तुम्हीच उभे राहा म्हणा. मी तर त्यांना आणखी चॅलेंज करतो, तुम्ही उभे राहा.
साहेब, महायुतीच्या मेळाव्यांमध्ये अनेक ठिकाणी नाराजीचं नाट्य बघायला मिळतंय, काय सांगा?
हे बा, महायुती असेल किंवा महाविकास आघाडी असेल, सगळीकडे या गोष्टी तुम्हाला लक्षात येणार. याचं सरळ सरळ कारण असं आहे की मागच्या निवडणुकीमध्ये शिंदे, उद्धवजी ठाकरे हे सगळे बीजेपीकडे होते, आम्ही काँग्रेस बरोबर होतो. काँग्रेस आणि आम्ही इतर लहान पक्ष, आणि उद्धव ठाकरे, शिंदे, शिवसेना सगळे एकत्र आणि बीजेपी अशी लढाई झाली. आता इकडचे काही तिकडे गेले, तिकडचे इकडे आले, त्याच्यामुळं काही ठिकाणच्या ज्या जागी जागी जे मागच्या वेळेला हरलेले आहेत त्यांना उभं राहायचं आहे, परंतु आता ते महायुतीत तरी आलेत किंवा महाविकास आघाडीत तरी आलेले आहेत, त्यामुळे हे प्रश्न जे आहेत दोन्हीकडे आता निर्माण होणार. ते.